पाचवा दिवस या स्पर्धेच्या माध्यमातून. सिद्धार्थ आला बॉलिंग मार्क मध्ये. सिद्धार्थच्या पहिल्या बॉल वरती चेंडूला उडवलंय मिड विकेटच्या डोक्यावरून. पुलचा फटका, पॉवरफुल सिक्सर. तसं दृश्य घडलं असतं. मात्र गोरसाईबी पराभव झाला इथे. आज प्रकाश एक वेगळ्या मूडमध्ये, वेगळ्या लयमध्ये आणि अटॅक करतोय इथे सिद्धार्थ वरती. 6 धावा, बिग हिट. कल्पेश म्हात्रे पुन्हा एकदा आला बॉलिंग मार्क वरती. चांगला फटका आहे. इनसाइड आउट करून थोडासा टर्न केलंय चेंडूनी फिल्डरला आणि इथे मात्र बीट होतोय बॅटर. फिल्डर रवी डवला, बॅटर मात्र चांगली बॅटिंग करतोय.
सांगतोय आता दमलय होता दीपेश भावाच्या नावात, सांगतोय आता दमलय होता दीपेश भावाच्या नावात. असा दीपेश पाटील दादा आमचा बसलाय मनात.
Thank you.
असा दीपेश पाटील दादा आमचा बसला.
म्हणजे 35 धावा, सर्व धावा त्याच्याच आहेत 34 प्रकाशच्या बॅटमधून. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन जागा बनवली आणि काय जबरदस्त स्क्वेअर कटचा फटका, इनसाइड आउट. फील्डला खेळलो चौकार, फील्डला खेळलो चौकार. Thank you. जबरदस्त जबरदस्त फटका. चांगला या ठिकाणी बॅटर कडून गॅप शोधला जातोय आणि सरळ चेंडूला इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता, मात्र चेंडू मात्र निघून जातोय सीमारेषेच्या बाहेर. डिक्लेरेशन झोन, धावा मिळतील 2. स्लोवर वन चेंडू होता, पिक केला आणि इथे मात्र चेंडूला फेकून दिले. आणखीन एक धूमधडाका प्रकाश पाटीलच्या बॅट मध्ये येतोय. शानदार षटकार. Thank you. Experience is the best teacher. मास्टरचे खेळाडू देखील झालेत, मात्र काय बॅटिंग करतायत. तरुणांना लाजवेल अशी इनिंग बिल्ड केलंय. जुना क्लास आहे आणि इथे मात्र तो क्लास 49 धाव संख्येवरती प्रकाश पाटील खेळतोय आणि 69 धावा आपल्याला पाहायला मिळतात. इंडिव्हिज्युअल हाय स्कोर तो म्हणजे प्रकाशच्या बॅट मधून येतोय.
50 धावा पूर्ण होतील का नाही? तर डेफिनेटली प्रकाश पाटील करता टाळ्या झाल्या पाहिजे. 50 धावा पूर्ण करणारा एक मात्र खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून. 51 धावा. बॅट दाखवायचे प्रकाश पाटील. काय बॅटर आहे! टायगर अभी भी जिंदा है. डिम्पी चकुली खारू दीपेश फाउंडेशन यांच्याकडून 1000 रुपयाचा कॅश प्राईज. जबरदस्त इनिंग. खूप दिवसानंतर या संघामधून दिसला. लेट आला पण थेट आला. 71 धावा. आता मात्र बॉल ज्याप्रमाणे दिसतात फुटबॉल प्रमाणे स्टँड अँड डिलिव्हर. पुन्हा एकदा out of the park, sixer.
जाण्यानं तुझ्या झालं या दुःख दिनेश भावाला, सोडून गेला दीपेश भाऊ टिवरी गावाला, टिवरी गावाला.
Thank you.
टिवरी.
परशुराम पाटील सरांनी देखील त्यांना काहीतरी सरप्राईज आहे घरी. सहा धावा आल्यात आणि धाव फलक आता वेगाने पुढे सरकतय. 77. आणखीन एक, आणखीन एक आणि यावेळी so elegant, so beautiful, looking like a wow sixer.
दिला दिनेश दादाची डिंपी शोधे मोठे पप्पाला, मोठे पप्पाला.
Thank you. अजून एक आला तर डिम्पी चकुली खारुताई दीपेश फाउंडेशन यांच्याकडून असणार आहे 500 रुपये. कोणते हॅट्रिक असू द्या, मग ती वाईड, नो, चौकार, षटकार, विकेट. तिसरा येईल का? तर definitely what a shot, high and handsome. 500 रुपये एकदा प्रकाश पाटील करतात जोरदार टाळ्या. काय बॅटिंग केलंय पीपी आणि त्यांनी मारले 50.
यारीत असा दीपेश पाटील दादा आमचा बसलाय मनात, असा दीपेश पाटील दादा आमचा बसलाय मनात, दीपेश पाटील दादा आमचा बसलाय मनात, असा दीपेश पाटील दादा आमचा बसलाय मनात.
90 धावा जिंकायला 90 या स्पर्धेतला high score, individual high score. आणि काय बॅटिंग केलंय! 23 बॉल मध्ये 69 धावा. प्रकाश पाटील शो अप्रतिम. पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे प्रकाश करता. काय बॅटिंग केलंय! प्रेक्षकांचं मन जिंकलंय आज. खूप दिवसानंतर या टीम मध्ये आपण बघतोय आणि जबरदस्त बॅटिंग. प्रेक्षकांनी देखील झेल टिपलाय मला वाटतंय सीमारेषेच्या बाहेर.